भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून म्हणजे 1885 ते टिंबटिंबपर्यंतचा काळ राष्ट्रीय सभेचा मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो. म्हणजे सुरुवातीचा जो कालखंड होता 20 वर्षाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून, तर त्याला आपण मवाळ कालखंड म्हणून ओळखतो. तर 1885 पर्यंत पासून ते पुढील 20 वर्षापर्यंत म्हणजे 1905पर्यंत जे आहे तर त्याला आपण मवाळ कालखंड म्हणून ओळखतो. म्हणजे मवाळ नेते होते. त्यानंतरचा जो आहे तर तो जहाल कालखंड, म्हणजे त्याला आपण टिळक युग म्हणतो. 1905पासून ते 1920पर्यंत लाल बाल पाल म्हणजे हा जहाल कालखंड होता. आणि त्याच्यानंतर ते 1920 ते 1948 जो आहे तर तो त्याला आपण गांधीचा कालखंड म्हणजे गांधी युग म्हणून ओळखतो, स्वातंत्र्यापर्यंत 1948पर्यंत. हे देखील लक्षात घ्या. तर याचा आन्सर असेल 1905पर्यंत, 1885 ते 1905पर्यंत जो आहे तर तो मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो. पुढे.